तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर काल व्हिडिओ टाकता आला नाही आहे, कारण की ना वीज इतक्या कडकडत होत्या ना, म्हणजे विजा पडतच होत्या. ॲक्च्युली वीज पडलीच, ती सगळे राउटर वगैरे उडाले, सगळ्यांच्या लाईट गेल्या, त्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही. एक आधीचा जो होता माझा व्हिडिओ काढलेला तोच मी टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ. तर काही नाही, पहिल्यांदा सगळ्यांना एक विनंती आहे, जे आपल्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचे, त्यांनी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. अगदी घरातल्या लोकांना सांभाळून आपली सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आपण आपलं वजन कमी करत आहोत, किंवा मी माझं वजन कमी करते आणि माझी प्रत्येक गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जर मी केलेलं आवडत असेल तर तुम्ही मला फॉलो करू शकता, कारण मी सुद्धा तुमच्यासारखीच आहे. एक घरातली सगळी जबाबदारी सांभाळूनच मी सगळं करते, त्यामुळं. तर चला, तर आज मी जो टॉपिक घेऊन आली आहे तो म्हणजे माझ्या रिलेटेडच, मी जे एक्सपिरियन्स घेते किंवा मी जे अनुभवते तेच मी प्रत्येक गोष्ट शेअर करत असते. आता मी प्रत्येक वेळेला तुमच्याबरोबर रोज वजन शेअर करते. तर ताईंची एका कमेंट आली होती की आता शनिवार रविवार तर व्हिडिओ टाकतच नाही, कारण रविवारी मी इतकं काय काय वेगळं वेगळं खाते ना. <coughs> फॉर एक्झाम्पल, आता ह्या रविवारी जर म्हणेल ना, ह्या रविवारी मी व्हिडिओ काढणार होते, पण इतकी घाई होती ना दिवसभर, ती मी व्हिडिओ काढलाच नाही, म्हणजे काय काय खाल्लं ते. तर बघा अंधार पडलाय, पाऊस येणार आहे. तर मी काय काय खाल्लं बघा. सकाळी उठल्यानंतर मी खाल्लं, ब्लॅक कॉफी घेतली मी आणि बदाम घेतले, रेग्युलरचं रुटीन असतं ते. पण त्याच्यानंतर मी रगडा, ज्याची रेसिपी तुम्हाला शेअर केलेली तो रविवारचा होता, रगडा खाल्ला. परत अन्वी म्हणली पुऱ्या तळ, तिला पाणीपुरीवाला रगडा आवडतो, पण तिला पुऱ्या तळल्या, तिनं पुऱ्या खाल्ल्या. पण मी रविवारी Cheat Day असतो, रविवारी मी पाणीपुरी पण खाल्ली, 4 पुऱ्या खाल्ल्या. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो, बाहेर गेल्यानंतर समोसा खाल्ला, एक समोसा खाल्ला, आपला ढोकळा खाल्ला, भेळ खाल्ली. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी पनीरची भाजी बनवली होती, पनीरची भाजी चपाती खाल्ली. आणि त्याच्यानंतर मग 4-4:30च्या टायमिंगला चहा पिणार नव्हते, पण मिस्टर म्हणले असू दे Cheat Day आहे, त्याच्याबरोबर चहाबरोबर 4 टोस्ट खाल्ले. आणि संध्याकाळी मस्त असा मी पुलाव केला होता, पुलाव आणि खीर केली होती. तर एवढं सगळं मी खाल्लं, तरीही 2 ते 3 दिवसात माझं आहे ते वजन मी परत माघारी आणते. आता तुम्हाला माहिती आहे मी 66.95वर आलेले आहे, तुमच्यासमोर होते 72 किलो आणि ह्याच्या आधी मी 84 किलोपासून मी आज 66 किलोवर आलेली आहे. भले 67 पकडा तुम्ही, पण आलेली आहे. तर मी काय काय करते Cheat Day झाल्यानंतर वजन कमी करण्यासाठी हे तुम्हाला सांगते, कारण आपल्याला खाण्याची आवड आहे, खाल्लं तर पाहिजे.
भले तुम्ही Cheat Day करा नका करू, तुमच्याकडे रविवारी कोण ना कोण पाहुणे आलेले असतात किंवा आठवड्यातून एकदा कुणीतरी येतं आणि शेवटी मन आहे आपल्याला सगळं खावं वाटतं. तर हे केल्यानंतर मी माझं वजन कसं कमी करते ह्यासाठी मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर Cheat Day झाल्यानंतर वजन वाढतं. आता वजन कसं वाढतं ते तुम्हाला माहिती आहे का? आपल्याला वाटतं आपण खाल्लं की लगेच वजन वाढतं, तर तसं नाही. त्याचं फॅटमध्ये रूपांतर कधी होतं, त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर कधी होतं. तुम्ही नुसतंच खाल्लं, तुम्ही त्याचं काहीच उपयोग केला नाही, चालला नाही, एक्सरसाइज नाही केलं, तर त्याचं फॅटमध्ये रूपांतर होतं. एवढाच फरक असतो, बाकी काहीच नाही. तुम्ही खाल्लं किती पाहिजे तेवढं खाल्लं, पण तुम्ही जर जास्त एक्सरसाइज केली किंवा चालला तर तुमचं ॲटोमॅटिक ती ऊर्जा वापरली जाते, फॅटमध्ये रूपांतर होत नाही, ग्लुकोजमध्ये होतं, जे की ऊर्जा म्हणून वापरलं जातं. आता मी तुम्हाला सांगते <clears throat> की मी वजन कसं कमी करते. आता तुम्ही रोज बघता मी काय खाते, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पण मी ताटात घेतलेला प्लेट तुम्हाला दाखवते, पण त्याच्यातली कधी कधी चतकोर भाकरी माझी माघारी जाते किंवा डब्यातली चतकोर भाकरी माझ्या ताटात येते. हे तर मी तुम्हाला फुल रुटीनमध्ये दाखवू शकत नाही. मी फक्त कोणती भाजी आणि भाकरी घेतली हेच तुम्हाला दाखवू शकते. प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला खाऊन नाही दाखवू शकत की मला अजून चतकोर भाकरी लागली. मी ताटात घेताना एक भाकरी घेते, 3 चतकोर भाकरी घेते, लागली तर मी एक घेते, नाही वाटलं अर्ध्यातच पोट भरलं तर माझी मी एक बाजूला ठेवते, पण तुम्हाला दाखवताना मी 3 चतकोरच दाखवते. पण प्रत्येकाचं मी जर तुम्हाला अर्धी भाकरीच चतकोरच भाकरी दाखवली तर तुम्ही तेवढं खायला जाल ना, असं काही नाही. तुम्ही जर मला मन लावून फॉलो करत असाल तर तुम्ही सगळंच माझं फॉलो करणार. मग असं होऊ नये. एखाद्याचं वजन जेवढं असतं त्या प्रमाणात त्याला खायला लागतं, मग त्यानं बाकीचे लोक कमी खात आहेत म्हणून त्यानं कमी खाऊ नये असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी त्याच्यामध्ये 3 चतकोर ते एक भाकरी दाखवते. तुम्ही तुमच्या शरीराला जोपर्यंत तुमचं पोट भरत नाही 80% तोपर्यंत तुम्ही खा, पोट मारा करायचं नाही. जेवढं पोट मारलं जाणार ना तेवढं वजन वाढतं. तर आता मी सांगते की Cheat Day झाल्यानंतर मी वजन कसं कमी करते. तुम्ही तर बघितलेलं आहे की तुम्ही काय म्हणजे मी काय काय शेअर करते. तर मी सकाळी काय करते, सकाळी आपलं रेग्युलरचं रुटीन तुम्हाला माहिती आहे, कोमट पाणी प्यायचं, जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीदाण्याचं, कशाचं कोणतं कॉम्बिनेशनचं कसं पाणी प्यायचं आहे ते प्यायचं आहे. त्याच्यानंतर मी नाश्ता करते, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, त्याच्यानंतर 5:30चा थोडासा काहीतरी स्नॅक खाते आणि संध्याकाळचं जेवण. संध्याकाळच्या जेवणानंतर सकाळी काय खात नाही. एवढं एकदम इझी रुटीन आहे, बरोबर. ह्या रुटीनमध्ये फक्त मी एक्स्ट्राचं ॲड काय करते सांगते तुम्हाला. असं रोज नाही, फक्त 2 ते 3 दिवस. मी गाडीच्या आवाजानं ऐकू येत नव्हतं. मी तुम्हाला सांगितलेलं की मी जिऱ्याचं पाणी, मेथीदाण्याचं पाणी आणि जी मी पावडर बनवलेली आहे वजन कमी करण्यासाठी ती मी एकत्र घेत नाही. पण जेव्हा मी रविवारी हे सगळं खाते तेव्हा मी सोमवार, मंगळवार आणि बुधवार जिऱ्याचं पाणी पण पिते. नाश्त्यानंतर वेट लॉस पावडर पिते, म्हणजे जी मी बनवलेली आहे ते. आणि त्याच्यानंतर जेवणानंतर दुपारच्या मी ग्रीन टी पिते. ग्रीन टी पिते मी जेवणानंतर, म्हणजे एक्स्ट्रा जे फक्त वेट लॉस पावडर आणि ग्रीन टी. आणि संध्याकाळी जेव्हा जेवण करते ना मी, त्या संध्याकाळच्या जेवणानंतर अर्ध्या तासाने ग्रीन टी अर्ध्या तासाने आधी किंवा नंतर घेतली तरी चालते, तर अर्ध्या तासाने. आता तुम्ही म्हणाल की तू लाह्या वगैरे खाताना, पण लाह्या एवढ्या काही जड नसतात, त्यामुळे तेव्हा ग्रीन टी घेतली तरी चालते. आणि मला फ्रेश व्हायचं असतं, मला लॉग इन करायचं असतं आणि मला उठल्यावर भूक लागलेली असते, त्यामुळे मी तसं घेते. आणि हलकं असतं माझं स्नॅक, एवढं काही हे नसतं. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी एक्स्ट्रा काय वाढवलं, वेट लॉसची पावडर आणि 2 टाईम ग्रीन टी, एवढंच 3 दिवस केलं ना ॲटोमॅटिक माझं वजन आहे त्या जागेवर येतं. मी जेव्हापासून वजन कमी करायला सुरुवात केली ना, तेव्हा सुरुवातीला मला इतके चॅलेंजेस येत होते ना, मी करायचे तर वजन कमी, आठवड्यात एखादा अर्धा किलो कुठं 800 ग्रॅम वजन कमी व्हायचं आणि रविवारी तोंडावरचा माझा ताबा गेला की आहे तसं वजन व्हायचं. मग ह्यानं कसं होतं, माणूस डिप्रेशनमध्ये जातं. मी स्वतः मला डिप्रेशनचं गेलं लांब, पण मला सायटिकाचा इतका भयंकर त्रास होत होता ना, इतका भयंकर की जो मला आता होत नाही. म्हणजे मी तुम्हाला सांगते, आयुर्वेदिक औषधं म्हणू नका, आपल्याला फलटण तुम्हाला माहिती आहे, तिकडं चेकअप केलं, मला ऑपरेशन वगैरे सांगितलं तर मला मी म्हणलं नको, लहान मुलगी आहे, उद्याच्याला मला काय झालं तर काय करणार ना. त्यापेक्षा आपलं आपणच वजन कमी केलं की ॲटोमॅटिकच घेर कमी होईल. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल मला फॉलो करावं तर तुम्ही फॉलो करू शकता, असं काही कंपल्शन नाही आहे, कारण मी काही कोणी डॉक्टर नाही आहे. मी जे करते तेच तुम्हाला सांगते. प्रॉपर सर्च करून अभ्यास करूनच मी खूप दिवस झालं वजन कमी करते, ते आत्ता माझा बरोबर हे बसलेलं आहे, म्हणजे नाही का आता मला सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. ते असले कॅलरीज वगैरे मी काय मानत नव्हते, आपला पेट हे खाणे का सिर्फ खाणे का, तर असं होतं. एवढंच मला बोलायचं होतं, बाकी काही नाही. तर जे कोणी नवीन असतील, ज्यांना मला फॉलो करायला आवडत असेल, त्यांनी आपल्या चॅनलला Subscribe करा. बाय बाय. छान राहा, मस्त राहा, सगळं खाऊन पिऊन राहा, चालत राहा, चाला व्यवस्थित चाला. तुम्हाला व्यायाम करणं जमत नसेल तर नक्की चाला. मी चालते, तुम्ही चाला. मी एवढ्यातून वेळ काढते, तुम्हीसुद्धा काढू शकता. घर, मूल, ऑफिस सांभाळून मी स्वतःसाठी 2 तास चालायला वेळ काढते, 1.5 तास, 2 तास तुम्हीसुद्धा काढू शकता, म्हणजे काढा. एवढंच बोलायचं आहे, बाकी काही नाही. Bye bye, thank you.